नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये, अनेक जिल्ह्यामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून हलका पाऊस, गारपीट, वादळी वारे असे वातावरण आपल्याला दिसून येत आहे. आज सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये गारपीट, वारे, काही ठिकाणी पाऊस असं वातावरण दिसून येणार आहे. प्रामुख्याने आज विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीच्या काही जिल्ह्यामध्ये आज पावसाळी वातावरण दिसून येईल. तर काही विभागामध्ये गारपीट, हलका पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण तसेच वादळी वारे दिसून येईल. त्यामध्ये solapur, sangli, Kolhapur, Satara, Pune तसेच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागात सकाळपासून ढगाळ वातावरण, वादळी वारे दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील solapur, sangli, Satara, Pune, Dharashiv, Latur या भागात आपणाला येत्या तीन ते चार दिवसाच्या नंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. आज सांगली जिल्ह्यातील पूर्व भागात विजापूर लगत ढगाळ वातावरण, क्वचित हलके थेंब दिसून येण्याची शक्यता. तसेच माण, खटाव या भागात सुद्धा वादळी वाऱ्यासहित बारीक हलके थेंब दिसून येण्याची दाट शक्यता. इतरत्र ढगाळ वातावरण, वादळी वारे दिसून येईल. त्यामध्ये दक्षिण solapur, उत्तर solapur, Mangalvedha, sangola, Jath, Kavathemahankal, Atpadi, Khanapur, Islampur या भागात वादळी वारे, ढगाळ वातावरण दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.